मित्रांनो, शुभ दुपार. दुपारचं 1 वाजलाय आणि आपण fishing ला आलेलो आहोत. मुंबईमध्ये मित्रांनो fishing करणं सध्या तरी कठीण आहे, कठीण झालेलं आहे. मासे मिळत नाही आणि त्याच्यामध्ये नेटिंग आहे ही बघा. हे जाळं इथून संपूर्ण असं फिरून तिथपर्यंत मारलेलं आहे आणि त्याच्यानंतर तिथे पण असणार, आपल्याला पुढे गेल्यावर कळेल. हवा मित्रांनो प्रचंड सुटलेली आहे, आवाज तुम्हाला येत असेल आणि माझा आवाज कमी येत असेल. असं बोललो तर आवाज येणार, कारण हवा इथे माझ्या पाठीला थांबते. सेटअप आपला बनवून घेऊ. मित्रांनो, 2 पीस रॉड वगैरे आणलेला नाही आहे आज मी. हा आपला ट्रॅव्हल रॉड घेऊन आलो आहे. लाईट लाईट fishing करायची आहे. हे नेट मित्रांनो असं मारलेलं आहे, त्याच्यामुळे इथून लॉंग कास्ट इथे आपण करू शकत नाही, या नेटमध्ये अडकणार. पण तुम्ही इथे साईडने मारू शकता या बाजूला. आणि पाणी अजून उतरत आहे, 1.5चा लो टाईड आहे. पण इकडे जर बघाल तर बऱ्यापैकी पाणी उतरून गेलं आहे. म्हणजे जे मासे भरतीला वर चढतात ते ऑलरेडी निघून गेले असणार इथून. मित्रांनो, तुम्ही विचारात पडला असाल की इथे नेट असताना मी इकडे का मारलं आहे. तर इथे हे जे नेट आहे याचं तोंड इकडे उघडं आहे बघा. इथे गोल दिसतोय तिथपर्यंत ते नेट आहे, इथे असं नेट नाही आहे. आणि हे जे पुढे गेलं आहे ते पण तिथे बंद नाही आहे, म्हणजे हा ट्रॅव्हलिंगसाठी जागा आहे इकडनं, म्हणजे मासे इथून ट्रॅव्हल करू शकतात, त्यासाठी मी मारला इथे. पण थोडं लेट आलो आहे आपण, आधी आलं पाहिजे होतं. तरी बघू, एखादा भुला बिसरा कोण आला तर.
Yes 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 yes, कोणतरी आहे पण लहान आहे. लाईन बघा, हे बघा, रॉडची टीप पण तो हलवत नाही आहे. आईचा घोच्या, कोण आहे हा? आता सोलून लावूया, सगळे प्रयोग करूया आपण. हुक लहान आहे, त्याच्यामुळे लहान मासा असला तरी तो लागला पाहिजे. मित्रांनो, हा बघा काय ता आईच्या गावात त्याच्या. <laughs> हा आहे केंट पफर फिश. या भाऊने आपला हुक घातलाय का ह्या घशात. साईज चांगली आहे याची, पण ह्याला मित्रांनो, हे केंट इथे पडलेत, पडलेत म्हणजे बरेच आलेत. मागच्या वेळेला पण मनोरी बीचला आपल्याला हे केंटच लागत होते. आणि यांची साईज पण मोठी आहे आणि हे जाळी खातात हे, प्लस हे झुंडीने माशांवर पण अटॅक करतात. एखादा वीक मासा मिळाला तर ते खाऊन टाकतात. याचा हुक काय मला काढता येणार नाही. त्याला सोडून दिला तरी हा जगणार नाही, पण तरी पण याला आपण सोडूया. कलरफुल आहे हा, पण आपल्या काय कामाचा नाही. जा. मित्रांनो, ह्याला सोडत नाहीत, सोडत नाहीत म्हणजे जे मच्छीमार आहेत ते शक्यतो सोडत नाही, कारण त्यांचं नुकसान करतो हा. आपलं पण केलं आहे ना नुकसान. मागच्या वेळेला आपले 4 हुक तोडून नेले.
मित्रांनो, गावी आपण जाणार होतो ते काय आपल्याला जायला मिळालेलं नाही आहे आणि मी टाळलं ते, कारण थंडी पण आहे, गावी मासे मिळतील की नाही हा डाऊट आहे. आणि गावी म्हणजे आपलं गाव काही जवळ नाही आहे, त्याच्यामुळे सध्या मी माझा कार्यक्रम पोस्टपोन केला आहे गावी जाण्याचा. लवकरच जाऊ. मित्रांनो, ठोमा लागलाय, ठोमा. सूर्य सूर्य. मित्रांनो, थोडा चांगल्या साईजचा ढोमा आहे. दोन ढोमे लागले आहेत आणि एक तो त्याची साईज थोडीफार चांगली आहे. सोडून द्या. ओहो, मस्त बाईट दिला होता, पण हा ढोमाच आहे. असू दे, आता काय करणार, दुसरं काय लागत नाही. ढोमे पकडूया. माझा आवाज तुम्हाला येतो की नाही काय माहिती, हवा एवढी जोरात सुटली इकडे. हे टाकले टाकले खाऊन जात आहेत. अरे हा केंट, हे बघा हुक गेला खाऊन. म्हणजे हा पफर फिश जो आपल्याला पहिला लागला तो. मित्रांनो मासा लागलाय आणि इथे हे अडकलं पण आहे. मासा हा ढोमाच असणार ज्या पद्धतीने ओढला होता, पण अडकलं कसं मला कळलं नाही. मगासपासून अडकत नव्हतं. हे बघा हा ओढतोय बघा. मासा असला तर हा निघणार. Yes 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 yes, ढोमाच आहे हा. ढोम्याने परेशान केलं. मध्येच दुसरा कोण लागतो काय बघूया. तिसरा ढोमा आहे मित्रांनो हा. कोणतरी वेगळा मासा बाईट देईल या आशेवर मी आहे. बघूया. जागा बदलूया मित्रांनो, बस झालं. इकडे ढोमे पकडले तेवढे, त्या बाजूला जाऊया. हा बघा, हा कोणतरी गेला गेला रे, खेकडा होता बहुतेक. शट च्यायला.
बहुतेक खेकडा होता. या बाजूला जरा बघूया काय कंडिशन आहे ती आणि हवेच्या दिशेने कास्ट करू. इथे हे पूर्ण दगड पसरले आहेत आणि पाणी इथे भरतं असतं, पूर्ण पाण्याखाली असतं आणि काही जण अंधाधुंद इथे कास्ट करतात, त्यामुळे इथे अडकते. तर मित्रांनो, मी नेहमी सांगतो, लो टाईडला कधी पण स्पॉटवर जात जा, जेणेकरून माहिती पडेल. हवा किती किलोमीटरने वाहते आहे त्याचा काय अंदाज नाही मला, पण ही भयंकर हवा सुटली. ते मित्रांनो, एखादी हलकी वस्तू उडून जाणार एवढी हवा आहे. यायला रॉड हवेने हलतोय. हो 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 हो, कोण आहे हा? जरा जास्तच जोरात ओढतोय तो. इथे हवेचा पण आवाज आहे, लाटांचा पण आवाज आहे, शोर बहुत है यहाँ. मित्रांनो, हा हा हा, माशाची जात इकडे बदलली आहे आणि हा ब्युटिफुल असा फिंगर मार्क लागलाय, जबरदस्त. मासा लहान आहे पण मित्रांनो, हो हो हो, जात बदलली. मी खुश झालो, तुम्ही झाले की नाही मला माहीत नाही. हा बघा, बऱ्याच कालावधीनंतर मित्रांनो फिंगर मार्क वगैरे असं काहीतरी लागलं आहे. छोटा आहे बच्चा, सोडूया. हुक मित्रांनो मी बदली केला आहे आणि थोडा मोठा लावला. पाणी भरलं आहे आणि बेट पण थोडं मोठं लावलं. लागत तर काय नाही आहे मोठं इथे, पण बघू, प्रयत्न करायला काय हरकत आहे. मित्रांनो, काहीतरी चांगला मासा लागलाय. आईच्या गावात, कोण आहे? <laughs> कॅटफिश आहे आणि चांगली साईज आहे ही. हो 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 हो, जबरदस्त जबरदस्त, बिग साईज कॅटफिश आहे हा. <laughs> हमरे ये चाहिए तेरे को? हा, काय करणार घेऊन? तू खाणार नक्की? तू शाळेत नाही गेलास? मग रेळ कुठनं आणलास? का कधी? काल? कसलं रेळ आहे बघूया. S type. हे मित्रांनो, हे रीळ आहे, रपालाचं आहे, एस टाईप. काय करणार आहे तू? कधी कसा पकडणार मासे? फिरते काय ते? हा, हे फिरतं पाहिजे मासा तुला कसा नेणार?
याचा बेलार्म आणि तुटलेला आहे. दर आहे, रेड घे तुझं. हा दर. ए, तुम्ही शाळेत नाही जात मग? आज काय सोडलं तुम्हाला लवकर? टाकू इथे, घेऊन जा. ए, सामान ने, हाताला काटे लागतील. त्याने त्याचे काटे तोडले त्या रिळाने. रपाला एस टाईप रीळ आहे ते. बेलान वगैरे तुटलेला आहे त्याचा. हे रपाला एस टाईप आहे. आता मी खोललं होतं, ते सडलं आहे सगळे. हे बघा, रिस्टोर होईल पण खूप मेहनत घ्यावी लागेल याला. पण याच्यामध्ये एक दाखवतो मी, इंटरेस्टिंग आहे. हे बघा, ड्रॅग साऊंड जबरदस्त. <laughs> ए दर. कोणाला काय करणार गळ घेऊन? हा, मावरा पकडायला गळ पाहिजे. थांब, देतो नंतर थोड्या वेळाने. तू अभ्यास सोडून मासे पकडत बसशील काय रे? धर, पकड. इथे मागे उभी राहा. मासा लागला तर ओढणारा. इथे माती पण होतो. असं वर पकड, वर, असं वर पकड. हा, मागे उभी राहा, मागे मागे राहा. अजून ओढला तर सांग, रॉड फेकू बिकू नको, लागला मासा तर. मित्रांनो, इथे बघूया आपला मार्ग. बघा, इथे पाणी भरणार, त्यावरून पाणी होते आणि हा रस्ता बंद होतो. वेळ आहे अजून. इथून आपण असं जाऊ शकतो.
काय खाताय काय? हा, काय खाताय? वातावरण मित्रांनो चांगलं आहे, हवा आहे, पण हवेचा लॉस पण आहे आपल्याला. असं इकडे हे आता ओलं झालं, एक टेन्शनचं काम असतं ओलं झाल्यानंतर. मग असे सुकं होतं तोपर्यंत ठीक होतं, आता पण एवढं ओलं झालेलं नाही. हे बघा, थोड्या वेळाने हे पाणी इथून आणि हा मार्ग बंद होणार. हो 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 हो. आपल्याला पण मगाशी इथून आलो होतो, हे भरलं, आता इथून जाऊ.